भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करतो. आज राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वरोजगार संघटनेचे कराड तालुका कार्याध्यक्ष आमचे मित्र मान्य श्री सागर लादे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने उपजिल्हा रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर इतर कार्यक्रमही घेतलेले आहेत. त्यांना संघटनेच्या वतीनं व आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं प्रथमतः मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व इथून पुढेही असेच कार्य त्यांच्या हातून घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मराठा, जय बेरोजगार.
नमस्कार, मी सागर लादे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करून, जी आज माझ्या सर्व महापुरुषांना अभिवादन करून, आज जो माझ्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय येथे जी माझ्या कार्यकर्त्यांनी, जिल्हाध्यक्षांनी, कराड तालुका कार्याध्यक्षांनी जे फळ वाटपाचा कार्यक्रम नियोजन केलं होतं, हे राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार संघटनेच्या मार्फत माननीय जिल्हाध्यक्ष इम्रान मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली जे मला पद मिळालेलं आहे, कराड तालुका कार्याध्यक्षपद, यांचा मी मनापासून धन्यवाद करतो आणि इथून पुढं माझ्या संघटनेला कार्याला नवीन वाटचालीला सुरुवात करतो.
आमचे मोठे बंधू सागर लादे दादा यांचा आज वाढदिवस साजरा रुग्णालयात साजरा करण्यात येत आहे. तरी त्यांना माझ्याकडून आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून शुभेच्छा. नेते मान्य गणेश पवार आहेत, इम्रान मुल्ला मेहरबान पाटील आहेत, आमचे मोठे बंधू प्रशांत लादे दादा आहेत, यांच्या सर्वांपासून पण त्यांना शुभेच्छा.